नमस्कार मंडळी, मी जयमाला माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण खमंग होणारी उपवासाची कचोरी करून बघूया. हे करण्यासाठी साहित्य काय लागतं ते आपण पाहूया. इथे मी पाच ते सहा बटाटे उकडून घेतलेले आहेत. ओल्या नारळाचा चव एक वाटी घेतलेला आहे. वरीचे तांदूळ पाव वाटी घेतलेले आहेत. साबुदाणा एक वाटी घेतलेला आहे. साखर अर्धी वाटी, वेलची पूड, ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात, मीठ हे सर्व घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वरीचे तांदूळ आणि साबुदाणा बारीक वाटून घ्यायचा आहे. त्याची पिठासारखी बारीक पूड करायची आहे. आणि आता बटाटा किसून घेतला आहे, त्यामध्ये त्यामुळे पिठामध्ये गुठळ्या राहत नाही. यामध्ये मिक्सरमधून दळून घेतलेलं पीठ टाकूया आणि दोन्ही मिश्रण चांगलं एकजीव करून चांगलं पीठ मळून घेऊया आपण. उपवासाचे तुमचे नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर ही झटपट होणारी अशी खमंग अशी कचोरी खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीचे जर कोणते व्हिडिओ बघायचे असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्या रेसिपी मी करण्याचा प्रयत्न करेल. थोडंसं तेल लावून घेऊया आता आणि पिठाचा चांगला गोळा करूया, म्हणजे पीठ मऊ राहते. आता आपण सारणाची तयारी करूया. सारणासाठी आता तूप टाकूया आणि ओल्या नारळाचा चव त्यात टाकायचा आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मिक्सरमधून दळून घेत घेतली आहे साखर, तर ती देखील पिठी साखर आपण टाकूया आणि तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ड्रायफ्रूट्स टाका. त्यानंतर वेलची पूड टाका, मीठ, हे सर्व मिश्रण आपण एकजीव करूया आणि लगेच गॅस बंद करा आणि झाकण ठेवून द्या. आता बटाट्याची छोटी वाटी करून घ्यायची आहे. जशी आपण मोदकाची पारी करतो ना तशीच, पण ही थोडी जाडी असावी. या वाटीच्या मध्यम भागी आपण तयार केलेलं सारण टाकायचं आहे आणि वाटी बंद करून घ्यायची आहे आणि कचोरीचा आकार द्यायचा आहे. तयार केलेली कचोरी साबुदाणा आणि वरीच्या तांदळाने कूट चांगली कूट करून घ्यायची आहे, म्हणजे बुडवून घ्यायची आहे, म्हणजे ती कचोरी बाहेरून कुरकुरीत लागते.
कोट करून घेतल्यानंतर आता मी बाकीच्या देखील कचोऱ्या करून घेतलेल्या आहेत. तेल गरम करून घेतलं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर कचोरी सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी तळून घ्यायची आहे. ही कचोरी बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत अशी कचोरी तयार होते. काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये तर कमेंट करून नक्की सांगा, पुढच्या वेळेस सुधारण्यात येईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.